ही वसुंधरा माझी वसुंधरा, लाडकी माझी वसुंधरा, माझी वसुंधरा माझी वसुंधरा, लाडकी माझी वसुंधरा.
अरे राजन, कोणी वसुंधरा मैत्रीण की काय हं?
अरे वसुंधरा वसुंधरा ही धरणी माय माझी वसुंधरा, याची त्याची सगळ्यांची माझी वसुंधरा.
अच्छा, तुला असं म्हणायचंय. मला वाटलं की तुझी सेटिंग वगैरे आहे.
अरे नाही,
आता कळलं मला.
अरे ज्या अरे ज्या धरती मातेची तुझा माझा या सर्वांचा जन्म झाला व आपल्या सर्वांना जन्म घेण्यास म्हणजे जीवसृष्टीसाठी अनुकूल असलेल्या या आकाश गगनेतील आकाश गगनेतील फक्त पृथ्वी म्हणजे माझ्या वसुंधरा बद्दल बोलत नाही आहे रे.
मी त्याच वसुंधरेबाबत बोलतो रे. पण मी आज महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण वातावरणीय बदल विभागाच्या अभिनव उपक्रम माझी वसुंधरा ह्या उपक्रम आपली ग्रामपंचायत मिनघरी सहभागी झाली आहे ते सांगत आहे.
अच्छा, यावर्षी माझी वसुंधरा अभियानात पाच पॉईंट झिरो मध्ये ग्रामपंचायतने सहभाग सुद्धा घेतलेला आहे.
अरे माझी वसुंधरा झिरो पाच पॉईंट झिरो अभियान म्हणजे सर्व गावकऱ्यांना निसर्गाच्या पंचमहाभूते नावाच्या पा- पाचही घटकांवर लक्ष केंद्रित करावे लागेल ना रे.
होय, तेच तर पाच घटक म्हणजेच भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाश.
एकदम बरोबर. हा पाच घटकांवर वेगवेगळ्या उपक्रमातून वातावरणीय बदल आणि पर्यावरणाच्या समस्यांबद्दल सर्व नागरिकांना जागरूकता निर्माण करून पर्यावरण सुधारण्यासाठी प्रयत्न केला जाते.
माझी वसुंधरा अभियानाच नाही तर ती सर्व ती स्पर्धा सुद्धा आहे व त्यात मोठी मोठी बक्षिसे सुद्धा आहेत. ती मिळून आपण ग्रामपंचायतीचा विकास सुद्धा करू शकतो.
होय रे होय, ही स्पर्धा सात वेगवेगळ्या गट पाडून सुद्धा घेऊ शकतो आपण.
मग आपली ग्रामपंचायत कोणत्या गटात आहे रे?
अरे ही आपली ग्रामपंचायत मिनघरी येथील येथील सरपंच आत्राम मॅडम आहेत रे.
मग मग माझी वसुंधराचे बक्षीस फक्त ग्रामपंचायतीच्या सरपंचाला, सचिवाला का उपसरपंचाला मिळतात रे?
पाच घटक आत्ताच सांगितलेलं नाही, मी त्या प्रत्येक घटकांवर चर्चा सुद्धा केलेली आहे.
पहिला घटक भूमी, त्यावर चार हजार सहाशे पंचवीस गुण आहेत.
त्यात सर्वात जास्त गुण अभियानात कालावधीत लावलेली व जगवलेली झाडांवर जास्त गुण आहेत हा.
या घटकात झाडे, रोपवाटिका, शेंगा व बांबू लागवड इत्यादी केलेली आहे.
हो रे, मग हे गुण मिळवण्यासाठी मनो मनरेगा व शेतकऱ्यांची मदत होईल.
हो रे, मग गुण मिळवण्यासाठी मनरेगा व शेतकऱ्यांची मदत होईल.
दुसरा घटक वायू, यावर वायू दोन हजार सातशे पन्नास गुण आहेत. जलसाठी एकोणीसशे गुण आहेत.
अग्निवर सतराशे गुण, आकाश या घटकावर तीन हजार तीनशे गुण आहेत.
असे तेरा हजार आठशे गुण व सर्व कामांचे एम एस ए दिन एक ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस ला केल्यास दोनशे जास्तीच मिळतात.
अरे मग ह्यात गावकऱ्यांचा सहभाग कसा हा प्रश्न? ह्या प्रश्नात म्हणजे सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे की नाही?
बरोबर. त्यांचा सहभाग असा की महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे शासन निर्णय सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस नुसार जे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत ते ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच मॅडम तसेच पदाधिकारी आयोजित करण्यात तेव्हा सांगितलेले आहेत.
ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमात तर सहभागी झाल्यावरही स्वतः सुद्धा या अभियानात कार्य करता येईल.
ते कसे का?
अभि अभियान दरम्यान वैयक्तिक जागेत नागरिकांनी सुद्धा झाडे लावून ती जगवता येईल ना.
बीज संकलन करण्यासाठी ग्रामपंचायतीला सहकार्य करता येईल ना?
गटातील ओला व सुका कचरा वेगळा जमा करून तसा ग्रामपंचायतीच्या घंटागाडीत टाकून त्याला बाहेर कुठंतरी नेऊन टाकता येईल ना.
प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर न करता कपड्यांच्या पिशव्यांचा वापर करता येईल ना?
शौचालयाचा वापर करून उघड्यावर शौचास जाणे बंद करता येईल ना.
गणपती शारदा देवीच्या मूर्ती पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस चा वापर पहिला हो रे. हे शाडूच्या मूर्तींच्या बसवणे, गणपतीच्या देवींच्या काळात जोराने लाऊडस्पीकर न करणे हे पण होईल ना?
हो रे. आणि दिवाळीमध्ये फटाके, वेगवेगळ्या प्रदूषित करणाऱ्या गोष्टी यांपासून पण आपण टाळू शकतो ना.
हो ना. पेट्रोलच्या गाड्याऐवजी इलेक्ट्रिक गाडी गाडीचा वापर करू शकतो. तसेच जवळ जायचं असेल तर गाडीला किक न मारता सायकलने सुद्धा जाऊ शकतो.
आपल्या घराच्या नळावर तोट्या लावून पाण्याची बचतही करता येईल ना.
मनोरागातून आपल्या घराचे सांडपाणीसाठी शोषखड्डा बांधता येईल ना?
एवढे सारे गावकरी स्वतः करू शकतात, ज्यामुळे अभियानात क्रमांक पटकविता येईल आणि याचा फायदा आपल्या सगळ्या गावकऱ्यांना होईल.
शक्य असल्यास प्र प्रत्येक जण आपली घरी रेन वॉटर हार्वेस्टिंग सुद्धा करून शक्यतो म्हणजे आपल्या घरावर पडणारे पाणी आपल्याला त्याचा साचवता येईल ना?
एकंदरीत फक्त आपले घरच नाही तर परिसर व गाव स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करू शकतो ना.
एवढे
अरे अजून विजेचा योग्य वापर करून एलईडी लाईट सुद्धा घरोघरी लावू शकतो आपण.
अंकित
एवढे सारे गावकरी स्वतः करू शकतात, ज्यामुळे अभियानात क्रमांक पटकावता येईल ना.
अरे अजून एक राहिलंच, मोबाईल मोबाईलवर प्रत्येक जण चौदा प्रकारची ई ई फ्लेक्स घेऊन ई फ्लेक्स घेऊन ग्रामपंचायत सहाशे गुण मिळवून देऊ शकतात.
अंकित अंकित काय म्हणतात?
चला चला तर मग आपण सर्वजण सर्वजण चला मग सर्व मिळून संकल्प करूया, माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट झिरो मध्ये सर्व मिळून सहभागी होऊया व आपले गाव सुंदर व हरित बनवूया. माझी वसुंधरा, माझी वसुंधरा, माझी वसुंधरा.
माझी वसुंधरा, माझी वसुंधरा,
तर चला माझ्या मागे येऊन म्हणा, माझी वसुंधरा, माझी वसुंधरा,
माझी वसुंधरा, माझी वसुंधरा,
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा,
माझी वसुंधरा, माझी वसुंधरा,
माझी वसुंधरा, माझी वसुंधरा,
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
लाडका भाऊ लाडका शेतकरी,
लाडका भाऊ लाडका शेतकरी,
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
लाडका भाऊ लाडका शेतकरी.
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
झाली पाहिजे लाडकी वसुंधरा.
फे- नाही फेकणार कचरा,
नाही फेकणार फेकणार कचरा,
नाही फेकणार कचरा उघड्यावर.
नाही फेकणार कचरा उघड्यावर.
करण्या वसुंधरा लाडकी.
करण्या वसुंधरा लाडकी.
नाही फेकणार कचरा उघड्यावर, करण्या वसुंधरा लाडकी.
नाही फेकणार कचरा उघड्यावर, नाही वसुंधरा लाडकी.
शौचालयाचा करूया नियमित वापर, करण्या वसुंधरा लाडकी.
शौचालयाचा करूया नियमित वापर, करण्या वसुंधरा लाडकी.
शौचालयाचा करूया नियमित वापर,
शौचालयाचा करूया नियमित वापर,
करण्या वसुंधरा लाडकी.
करण्या वसुंधरा लाडकी.
नाही जाळणार प्लास्टिक, अरे नाही जाळणार प्लास्टिक,
नाही जाळणार प्लास्टिक,
करण्या वसुंधरा लाडकी.
करण्या वसुंधरा लाडकी.
नाही जाळणार प्लास्टिक, करण्या वसुंधरा लाडकी.
नाही जाळणार प्लास्टिक, करण्या वसुंधरा लाडकी.
जपून करूया पाण्याचा वापर, करण्या वसुंधरा लाडकी.
पाण्याचा वापर,
करण्या वसुंधरा लाडकी. वाढव सौर ऊर्जेचा वापर, करण्या वसुंधरा लाडकी.
वाढव सौर ऊर्जेचा वापर,
ऊर्जेचा वापर, करण्या वसुंधरा लाडकी. रानात करूया सेंद्रिय खतांचा वापर, करण्या वसुंधरा लाडकी.
रानात करूया सेंद्रिय करण्या वसुंधरा लाडकी.
खतांचा वापर, करण्या वसुंधरा थांबव ध्वनी प्रदूषण करण्या आपली वसुंधरा लाडकी.
थांबू ध्वनी प्रदूषण करण्या आपली वसुंधरा लाडकी.
माझी वसुंधरा, माझी वसुंधरा, माझी लाडकी.